Subscribe now and press the bell icon. Never miss an update.
Bhusawal Faizpur मार्गावरील भोरटेक गावाच्या फाट्याजवळ यावल तालुक्याचे आमदार हरिभाऊ जावळे यांच्या गाडीचा ड्रायव्हर परतीच्या मार्गाने रिकामी गाडी घेऊन जात असताना गाडीचा अपघात झाला. दिनांक 16 जानेवारी रोजी हरिभाऊ जावळे आपल्या कुटुंबियांसह भालोदवरून भुसावळ रेल्वे स्टेशनवरती मुंबईकडे जाण्यास निघाले होते. त्यांचा ड्रायव्हर दीपक कोळी याने जावळे कुटुंबियांना रेल्वे स्टेशनवर सोडून परतीच्या मार्गाने रिकामी गाडी घेऊन जात असताना त्यांची गाडी क्रमांक MH 19 AP 5407 Tata Indigo तर बऱ्हाणपूरहून पुण्याकडे जात असलेली आयसर गाडी क्रमांक MP 68 GO 177 Texmo कंपनीची पाईप्स घेऊन जात असताना मध्यरात्री 12:30 वाजेच्या सुमारास भोरटेक फाट्याच्या वळणावरती दोघं गाड्यांची समोरासमोर धडक होऊन हा अपघात झाला. हा अपघात एवढा भीषण होता की आमदार हरिभाऊ जावळे यांच्या गाडीचे फार मोठे नुकसान झालेले या ठिकाणी दिसून आले, तर आयशर गाडीला देखील ड्रायव्हरच्या साईडने नुकसान झालेले इथे दिसून आले. या घटनेत हरिभाऊ जावळे यांच्या गाडीचा चालक दीपक कोळी याला जबर मार तर आयसर गाडीच्या ड्रायव्हरला देखील थोड्याफार प्रमाणात मार लागलेला आहे. या फाट्याजवळ कोणत्याही प्रकारची स्ट्रीट लाईट नाही, तर रस्त्याचे डांबरीकरणाचे काम सुरू असल्याने रस्त्यावरती असलेल्या बारीक कसमुळे गाडी ही नियंत्रणाच्या बाहेर गेली असल्याची माहिती येथील स्थानिकांकडून मिळाली. या घटनेत कोणत्याही प्रकारची जीवितहानी न झाल्याने होणारा अनर्थ इथे टळला.
कैसे हुई थी और कितने बजे हुई थी?
12:30 बजे करीब।
कैसे हुई थी?
हम जा रहे थे पुणे से,
बरहानपुर से पुणे जा रहे थे।
तो ये टाइम पे सामने कार वाला आया, सीधे ऊपर आ गया हो।
हम्म
तो उसको आने के पहले हमने गाड़ी साइड में दबा लिया। साइड पे दबाने के बाद भी ड्राइवर था फिर नीचे ऊपर गाड़ी पर आ गया और जैसा आया उसका तुरंत पलटी हो गया सब।
हम्म गाड़ी पूरे रास्ते में थी।
हाँ,
रात भर रास्ते में कितने घंटे थी गाड़ी?
2 घंटे थी।
2 घंटे तक ट्रैफिक पूरा जाम था।
हाँ, तो जाम था।
फिर बाद में फिर उसको कुछ लगा है सामने वाला को और आपको ड्राइवर को कुछ लगा है क्या?
सबको लगा, सबको लगा उसको।
और ड्राइवर को?
हाँ,
अच्छा, और आपके जो ड्राइवर हो?
उनको कुछ नहीं लगा, कुछ लगा नहीं।
अच्छा, खासदार भाऊ हरिजावळे का कुछ फोन आपको आया था?
नहीं, उनका आदमी आते थे, पुलिस की जिप्सी आई थी, उनका वो पीए कौन था वो भी आए थे।
अच्छा अच्छा
तो उनको दवा जलगाँव, ड्राइवर जलगाँव लगे।
अच्छा, आपने कंप्लेंट नोंदी अभी इसके लिए?
हाँ, ओके, फिर ना।